नको जाऊ तिकडे. Hi hello friends, Shri Swami Samarth. ये ना ग इकडे ये.
हॅलो फ्रेंड्स, आज मी जाणार आहे माझ्या
आज मी जाणार आहे माझ्या गावी.
काय काय कुठल्या गावाला जाता मग?
माझ्या गावी.
मी आज जाणार आहे माझ्या गावी. जे कुठल्या गावात जाणार आहे मी आज? कुठल्या गावाला जाणार आहे? तिथे मी खूप मस्ती करणार आणि खूप खेळणार. मी पहिली बारकी आलते दोन्हीला, पण तिकडे नाही गेलते. बघा इथं कसं खेळते तुम्ही. बाय, ते काढू दे मामाला, काढू दे.
बाळाच्या समोरचे. बाळ तू काय खेळते रे? काय खेळायचं तुला? खाऊ नको ते. छी छी आहे, छी छी. लिंबोळी खायचं आहे का? आंबट नाही? कसं आंबट आहे का? आंबट आहे ना? हां, कडू आहे म्हणता येत नाही. आंबट आहे, आंबट आंबट लागते ना? जयजी कुठं आहे रे? जय बाप्पा कुठं आहे? दाखव बरं मला जय बाप्पा. जय जय करून दाखव ना. उठ लवकर, उठ उठ उठ, उठून दाखव ना. जय जी कुठं आहे? फुलं कुठे आहेत रे बाळ? फुलाचं झाड कुठं आहे? दाखव बरं कुठं आहे. ते आहे का? हा, आहेत का फुलं त्याला? कुठं आहेत? सगळं तोडली आजी फुलं, एक पण फुल ठेवली, सगळं तोडून घेतली आजी. वरती आहे का? हे का इथं बघ बरं, आहे का? आहे का? नाही. मँगो लागलेत का? मँगो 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 नाही लागलं ना? इथे ये ना तू. हा का?
मी ना एक फुलं तोडले, आता मॅजिक करून दाखवते तुम्हाला.
मॅजिक.
त्याला इथं ठेवायचं.
काय करून दाखवायचं आहे?
मॅजिक.
मॅजिक.
त्याला उलट नाही, सरळ ठेवायचं, सरळ. मगच ते बघा, माझ्याकडे काय आहे? चॉकलेट टिप. आधी त्याला मी कसं इकडं आणते बघ.
वाव, जादू आहे ना?
बघलं ना?
त्याला तिकडे करून दाखवायचं ना? हा हा, छान छान. Bye bye.
Bye. मम्मी, कसं मॅजिक?